नमस्कार, मी योगिता पाचारणे, PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मलघेवाडी, तालुका खेड येथील 27 वर्षाच्या विवाहित महिलेने सासरच्या जाचाला कंटाळून नदीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. अश्विनी सागर तोत्रे, राहणार मलघेवाडी, तालुका खेड असे विवाहित महिलेचे नाव आहे. या प्रकरणी वडिलांच्या तक्रारीवरून महिलेचा पती व सासू सासरे यांच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त करणे, कौटुंबिक हिंसा केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. एक वर्षापूर्वी अश्विनीचा विवाह वडगाव पाटोळे, तालुका खेड येथे झाला होता. शारीरिक व मानसिक त्रास देऊन घराबाहेर काढून हाकलून दिले होते. गेले 4 महिने अश्विनी ही माहेरी मलघेवाडी येथे वडिलांच्या घरी राहत होती. शनिवारी दिनांक 4 मे रोजी रात्रीच्या सुमारास तिने भीमा नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. सोमवारी सकाळी तिचा मृतदेह नदीपात्रात मिळून आला. आत्महत्या करण्यापूर्वी अश्विनीने लिहिलेली चिठ्ठी व व्हॉट्सअपवरील पुरावे पोलिसांना मिळाले. आत्महत्या करण्यापूर्वी अश्विनीने लिहिलेली चिठ्ठी व व्हॉट्सअपवरील पुरावे पोलिसांना मिळाले असून खेड पोलीस अधिक तपास करतायत. दरम्यान खेड पोलिसांनी FIR नोंदीमध्ये काही आरोपींची नावे वगळल्यामुळे मलघेवाडी ग्रामस्थ व नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात 4 तास ठिय्या मांडला होता. अखेर 8 वाजता मृतदेह ताब्यात घेण्यात आलाय.